नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज तुम्हाला म्हणजे टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की तुमच्या एरियामध्ये कितीही टेलर असू द्या, कस्टमर तुमच्याकडेच येतील असं मी टायटल किंवा थंबनेल का टाकलेलं आहे तर ते तुम्हाला आज सांगणार आहे. जेणेकरून तुम्ही ज्या कोणी मैत्रिणी आहेत त्यांना खूप इच्छा आहे की परफेक्ट टेलर व्हायचं आहे किंवा परफेक्ट ब्लाऊज शिवायचे आहेत किंवा कस्टमरचे ब्लाऊज जे आहेत ती शिवायचे आहेत. मला म्हणजे असं फोनवर वगैरे ते सांगत असतात की कस्टमरचे ब्लाऊज शिवत असतात, पण प्रत्येक वेळेस पेपर कट करायचा, त्याची मार्किंग करायची, टाकायची, ह्याच्यात वेळ जातो. मग फास्ट जर तुम्हाला दिवसाचे तुम्ही 1000, 2, 3 हजार पण 2-1.5 हजारापर्यंत कमवू शकतात. शहरच्या ठिकाणी असतील तुम्ही तर 1,500 सहज तुम्ही दिवसाचे कमवू शकतात, कारण सिटीला जो शिलाई आहे ती खूप सारी आहे, ग्रामीण भागात कमी आहे पण सिटीमध्ये जास्त आहे त्याच्यामुळे. आणि बऱ्याच मैत्रिणींना या पेपर पॅटर्नची किंवा पॅटर्नची खूप सारी गरज आहे. तर मी तुम्हाला कस्टमरची पॅकिंग केलेली आहे, त्याच्यावरूनच ब्लाऊज कट करूनही दाखवणार आहे. कस्टमरची जी ऑर्डर आलेली आहे त्याच्यावर मधला सेटमधला पेपर कट काढून कस्टमरचा ब्लाऊज मी कट करून दाखवणारच आहे. तरी त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या साईजेच्या येतात ते तुम्हाला तर सर्व काही तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर समजणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहावा लागेल आणि परफेक्ट तुम्हाला खरंच एकदा तरी तुम्ही स्वतः तुमचं स्वतःची साईज जरी मागून पाहिली, ब्लाऊज टीच करून पाहिला तर तुम्हाला वाटणार आहे की हो ताई, परफेक्ट ब्लाऊज बसलेले आहेत. खूप साऱ्या जणींना मी दिलेले आहेत तर त्यांचे मला रिझल्ट तोच आलेला आहे की ताई परफेक्ट ब्लाऊज बसलेले आहेत, thank you, तुमच्यामुळं आम्ही परफेक्ट टेलर म्हणजे परफेक्ट ब्लाऊज शिवायला आहेत, हे असं त्यांचे मॅसेज असतात. त्यांचे जे मॅसेज येतात ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असते किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवत असते किंवा पोस्ट करूनही दाखवत असते की त्यांचं उत्तर तुम्हालाही बघायला भेटावं त्यासाठी. आणि नक्की तुम्ही एका सेटमध्ये 28 ते 48 साईजपर्यंत आपल्याकडे सेट आहेत. Katori blouse, prince cut, four tuck, stand collar, boat neck असे विविध प्रकारचे आपल्याकडं पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला ऑर्डर करायची असेल खाली स्क्रीनवर नंबर दिसत असेल त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि एक सेटमध्ये तुम्हाला 28 ते 48 साईजपर्यंत जर सेट घ्यायचा असेल तर त्याची प्राईस काय आहे, कोणता पेपर आहे, पेपरनुसार प्राईस काय आहे हे सर्व तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाईल. त्यानंतर आपल्याकडे 3 क्वालिटीचे पेपर आहेत, कार्ड सीट, आर्ट पेपर आणि प्लॅस्टिकचा, हे 3 प्रकारचे पेपर अवेलेबल आहेत. व्यवस्थित येतील का नाही आणि बिनधास्त तुम्ही न घाबरता तुमच्या घरपोच, तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाही, तुमच्या घरात बसून तुम्हाला पेपर पॅटर्न आपले येत असतात. तर पेपर पॅटर्न यायचं म्हणजे स्पीड पोस्टामार्फत आपले पेपर जे आहेत ते तुमच्यापर्यंत येत असतात. कारण आधार कार्ड, पॅन कार्ड हे जे सर्व काही आहे, पोस्ट जिथे असेल तिथे तुमचा पेपर येणारच, 100% येणार, तर त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. तर त्यानंतर हा पाहू शकतात, हा पॅक केलेला मी सेट आहे. तर हा ऑर्डरचाच सेट आहे. तर कार्ड सीट पेपर जो आहे तर कमी क्वालिटीचा तो त्यांनी ऑर्डर केलेला आहे. याच्यामध्ये हे पाहू शकता, तुम्हाला हे पाहूनच समजलं असेल की हा किती साऱ्या प्रकारचे याच्यात पॅटर्न आहेत ती. तर हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप पुढे व्हिडिओमध्ये दिसन, एका सेटमध्ये पूर्ण साईज किती येतात, काय काय येतात हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमचे स्वतःचे ब्लाऊज किंवा कस्टमरचे ब्लाऊज परफेक्ट शिवून पहा आणि स्वतः तुम्ही चार पैसे कमवायला सुरुवात करा. तर एवढीच माझी इच्छा आहे. तर मी जी काही शिलाई काम करत असते तर तेही कस्टमरचे ब्लाऊज मी देत असते किंवा खूप सारे 16 वर्षापासून मी हे काम करते, म्हणजे 16 वर्ष झालं मी हे काम करत आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला म्हणत असे की तुम्ही एकदा घेतले ना की तुम्ही जास्त न घेता तुम्ही त्याच्यामध्ये 28 ते 48 साईजपर्यंत जरी सेट घेतला तुम्ही तर तुमचा फायदा होणार आहे, तुमचा पैसे वेस्टही जाऊ नये याचीही मी विचार करत असते की 42, 44, 46, 48 हे जे चार पॅटर्न आहेत हे शक्यतो महिला नसतात तेवढ्या जास्त करून, त्याच्यामुळे तुम्ही 40पर्यंत जरी घेतल्या तरी चालतं. आणि तसं काही तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. चला मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा होईल, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी कस्टमरचा ब्लाऊज जो आहे तो घेतलेला आहे. तर किती 1-2 मापं घ्यायचे आहेत फक्त आणि त्याच्यावरून तुम्हाला ब्लाऊज जो आहे तो कशा पद्धतीने कट करायचा आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती सांगणार आहे. म्हणजे आपला ब्लाऊज पेपर पॅटर्न तयार पेपर पॅटर्न जे आहे ते ठेवून कशा प्रकारे कटिंग करायचं आहे, तर काम तुमचं किती सोपं होणार आहे ते सांगणार आहे. तर इथे तुम्हाला डेमो म्हणून दाखवणार आहे की एक ब्लाऊज तुम्हाला कस्टमरचा कट करून दाखवणार आहे. कारण आपण नेहमी कस्टमरचे ब्लाऊज जे आहे ती माझ्या पॅटर्नवरूनच कटिंग करत असते. तर हा पाहू शकतात 28 ते 48 साईजचा पूर्ण सेट आहे. तर या सेटमध्ये काय काय आहे ते तुम्हाला अगोदर दाखवते, जेणेकरून तुम्हाला ही समजेल की आपल्या म्हणजे घ्यायला तुम्ही खूप साऱ्या जणींना गरज आहे पण तरी कन्फ्यूज होतात, तर काय काय येतं एका सेटमध्ये ते तुम्हाला सांगणार आहे. कटोरी ब्लाऊज आहे हा, तर कटोरी ब्लाऊजचा हा पूर्ण सेट घेतलेला आहे. आणि prince cut, four tucks, boat neck हे सर्व जे प्रकारचे आहेत ते पण आहेत आपल्याकडे, तेही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगळे वेगळे व्हिडिओ आणतच असते, तर तोही तुम्हाला सेट मी लवकरच दाखवणार आहे. कारण आपले ब्लाऊज या चॅनलवर ब्लाऊजची डिझाईन वगैरे हे सर्व व्हिडिओ जे आहेत ते अपलोड होत असतात, त्याच्यामुळे हे पेपर पॅटर्नचेही व्हिडिओ मी 1-2 दिवस आड करून मी टाकत असते. ते तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला सेट जर पाहिजे असेल तर शक्यतो हे पहा अशा प्रकारे 28 साईज, 30 साईज, ही जी आहे ती लांब बाही आहेत पूर्ण. किती साईजच्या आहेत तर हे 11, टोटल 11 बाही आहेत लांब बाही. तर हे पहा, एका सेटमध्ये तुम्हाला हे पूर्ण लांब बाही जे आहेत ते 11 साईज येत आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 या लांब बाहीचा सेट आहे. तसंच आपल्याला मिळणार आहे हाफ बाहीचा सेट 28 ते 48 साईजपर्यंत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि ही 11. तर हे हाफ बाही आणि लांब बाही जे का उपलब्ध केलेली आहे, तर इथली कॅफाईट जी आहे ती हाफ बाहीला वेगळी असते आणि लांब बाहीला वेगळी असते. त्यासाठी हे मी लांब बाही आणि हाफ बाही तयार केलेले आहेत. हे एक सेट येणार आहे. त्यानंतर पूर्ण साईजच्या तुम्हाला क्रॉस पट्ट्या मिळणार आहेत. पाहू शकतात 11 साईजच्या 28, हे पहा 28 ते 48 साईजपर्यंत या क्रॉस पट्ट्या मिळणार आहेत. त्यानंतर तुम्हाला पूर्ण कटोरे जे आहेत ते 28 ते 48 साईजपर्यंत, हे पहा 48 साईजपर्यंत पूर्ण ह्या 11 कटोऱ्या मिळणार आहेत. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे साईड पीस. हे पहा, हे जे आहेत ती साईड पीस आहेत 28 ते पूर्ण 48, हे पहा 48. तर हे पूर्ण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 या पद्धतीने हेही तुम्हाला 11 मिळणार आहेत. तसंच पाठीचे पार्टही तुम्हाला 11 मिळणार आहेत. हे पहा 28 30 32 34 36 38 40 42 44 46 आणि ही 48 या पद्धतीने हा पाठीचा पूर्ण सेट आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तुम्हाला बऱ्याच जणींना प्रश्न पडत आहे की आपल्याला एक सेटमध्ये किती येणार आहे पॅटर्न. तर इतके सारे हे जे सेट आहे तो कस्टमरचाच आहे, ऑर्डरचाच आहे. तर तुम्हाला दाखवत आहे की ऑर्डरचेच कस्टमरचे ब्लाऊज जे आहे ती कशा प्रकारे देत असते ती तेही तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. हा पूर्ण सेट जो आहे तो कार्ड सीट पेपर आहे. हा पेपर जो आहे तो कार्ड सीट आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आर्ट पेपर, प्लॅस्टिक पेपर, शक्यतो तुम्ही हा न घेता जास्त दिवस जर तुम्हाला वापरायचा असेल तर आर्ट पेपर घेतला तर योग्य आहे, कारण तो जो आहे तो मिडियम क्वालिटीचा आहे, तो खराब होणारा नाही आहे, रेंजमध्ये पण बसू शकतो तो. तुमच्या प्राईस काय आहे हे तर तुम्हाला अगोदर सांगितलेच आहे की व्हॉट्सअपला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तिथे तुम्हाला प्राईस सर्व काही मिळून जाईल. आता मी इथे कस्टमरचा ब्लाऊज जो आहे तो कशा प्रकारे कट करणार आहे ते दाखवणार आहे. हे साईडला ठेवून देऊ. आता अगोदर आपल्याला छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. या पद्धतीने छातीचा चौथा भाग मोजून घेतला की इथे पाहू शकतात किती साईजचा आहे हा, 36 साईजचा. चौथा भाग 9 इंच भरलेला आहे तर 36 साईजचा आहे. तर आपल्याला हाफ बाही काढायची आहे 36 साईजची. साईड पीस काढायचा आहे आपल्याला 36 साईजचा. हे पहा, हाफ बाही काढलेली आहे 36 साईजची. तसंच क्रॉस पट्टी काढायची आहे आपल्याला 36 साईजची. हे पहा, या पद्धतीने कटोरी ही आपल्याला काढायची आहे 36 साईजची. हे पहा, तसंच साईड पीसही आपल्याला काढायचा आहे 36 साईजचा. हे पहा, आणि पाठीचा पार्टही आपल्याला 36 साईजचा काढायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत जा, पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे की मी काय केले आहे आणि कसं काय केले. व्हिडिओ मोठा होईल पण तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाईल. तर हे पहा, हे पाठीचा पार्ट काढलेला आहे. हे पूर्ण साईडला ठेवून देऊ आणि आपण हा कट करून घेऊ. आता इथे कट करायचा आहे, कशा प्रकारे कट करायचा आहे ते दाखवते तुम्हाला. तर साधा ब्लाऊज जो आहे तो घेतलेला आहे मी, कस्टमरचाच आहे हा. या पद्धतीने ठेवायचा आहे. आता इथे क्रॉस आलेला आहे कपडा, कपडा जो आहे तो क्रॉस आलेला आहे. इतका अंतर आपल्याला सोडून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाठीचा भाग ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊजची उंची जी आहे कस्टमरची ती मोजून पाहायची आहे. तर हे पहा, तयार उंची 13.5 आहे. हा जो पॅटर्न आहे तो पाहायचा आहे. तर हा पॅटर्न आपला 14.5चा आहे, म्हणजे 13.5 उंचीला हा परफेक्ट आहे. याच्यात आपल्याला कमी जास्त करायची गरज लागणार नाहीये. कुठे गेलं? आता आपण किती मोजले, दोन भाग मोजून घेतले. आता आपण आहे असा पॅटर्न जो आहे तो आखून घ्यायचा आहे, कुठेच आपल्याला कमी जास्त करायचा नाही. ज्यावेळेस तुम्हाला जास्त उंची वाढवायची असेल त्यावेळेस खालच्या साईडने वाढवायची आहे, बाकीचं इकडची साईड तुम्हाला काहीच कमी जास्त करायची नाहीये, फक्त खालच्या साईडने कमी जास्त करायचं आहे. आता हा आपण व्यवस्थित असा हे पहा या पद्धतीने आखून घेतलेला आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे गळा उंची. आता हे ब्लाऊजची तयार गळ्याची उंची किती आहे पाहायचं आहे, पाठीचा जो भाग आहे तो किती आहे तर या पद्धतीने ठेवून पाहायचा आहे. आणि इथे आपल्याला जितकं लागणार आहे तो आपण मार्क करायचा आहे. तर परफेक्ट हे या उंचीला परफेक्ट बसलेला आहे. तर अशा प्रकारे जर तुमची गळ्याची उंची असेल तर हा पॅटर्न तुम्हाला कमी जास्त करायची गरज लागत नाही. 36 साईजचा आहे हा. तर असं परफेक्ट कस्टमर असू शकतात, फक्त तुमचं उंचीला कमी जास्त असेल त्यावेळेस तुम्हाला तिथं चेंज करायचा आहे. हे साईडला ठेवून देऊ. आता आपण हा घेऊ. आता इथे साईड पीस ठेवलेला आहे आपण. आता याच्यात उंची वाढवली नाही, मग आपल्याला साईड पीसलाही उंची वाढवायची गरज लागणार नाही, कारण तुम्ही इथे जर उंची वाढवली तर तुम्हाला साईड पीसची खालची बाजू जी आहे ती वाढवून घ्यावी लागते. तर हे पहा, अशा प्रकारे आपण साईड पीसही आखून घेतलेला आहे. तसंच आपल्याला घ्यायची आहे कटोरी. तर आपल्याला कटोरी या साईडने ठेवायची आहे आणि कटोरी ठेवताना तुम्ही योग्य त्याच पद्धतीने कटोरी ठेवायची आहे. हीच पद्धत आहे. हा जो भाग आहे तो तुम्हाला सरळ ठेवायचा आहे, हा जो आहे तो क्रॉस ठेवायचा आहे. कुठलाही तुम्ही कटोरी ब्लाऊज कट करत असाल तर यानं काय होतं की अशा प्रकारे जर तुम्ही कटोरी ठेवली तर तुमची कटोरी जी आहे ती चपटी होणार नाही किंवा टक्स पॉईंट व्यवस्थित असेही होणार नाही. खूप सारे फायदे असतात. तर हे पहा, अशा प्रकारे आपण हे आखून घेतलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही इथली उंची वाढवता पाठीमागलची, तसंच साईड पीसची उंची वाढवावी लागते आणि कटोरीही तुम्हाला थोडीशी वाढवून घ्यावी लागते. आता आपण राहिलेलं आहे आपलं बाही. आता मेन आपल्याला बाही काय करायची आहे, याची उंची मोजून घ्यायची आहे, बाहीची लांबी. तर हे पहा, तर बाहीची लांबी आहे 6.25, 6.25 आहे. तर हा पॅटर्न कितीचा आहे, अस्तरच्या बाहीचा 5 बाही ज्यांचे आहेत त्यांच्यासाठी हा परफेक्ट आहे. तयार बाही 5 असेल तर 1 इंच आपण वाढून घेतलेला आहे अस्तरच्या ब्लाऊजसाठी. आता ही ब्लाऊज आहे तो साधा आहे, याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला 6.25ची तयार आहे तर आपल्याला 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे. 6.25, 7.25 आणि 7.75 या पद्धतीने आपण 7.75 पर्यंत हा पॅटर्न जो आहे तो असा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, ॲक्युरेटमध्ये तुमचा 7.75 वर आलेला आहे. तसंच आपल्याला चेक करायचं आहे की इथे आपलं 1.75 अंतर सुटलेलं आहे. 1.75 अंतर सुटले का हे चेक करायचं. इथल्या साईडनेही असंच चेक करायचं, कारण आपल्याला कमी जास्त कुठल्या साईडने होऊ नये त्यासाठी या पद्धतीने असं चेक करून पाहायचं आहे. कमी जास्त झालं तर असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर आहे असा पॅटर्न आखून घ्यायचा आहे. तर नेहमी मी कस्टमरच्या ब्लाऊजचेच दाखवत असते तुम्हाला, माझे स्वतःचे ब्लाऊज तुम्हाला मी कधीच दाखवत नाही, कारण मी कस्टमरच्याच ब्लाऊजचे पेपर ठेवून कटिंग दाखवत असते.
तर हे पहा, इतक्या सोप्या पद्धतीत तुमचा ब्लाऊज जो आहे तो कटिंग होत असतो. तर या पद्धतीने आपण हे सर्व आखून घेतलेलं आहे. आता राहिलं आपलं क्रॉस पट्टी. तर या पद्धतीने अशी क्रॉस पट्टी जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. तुम्ही इकडे दुसरी क्रॉस पट्टी लावून घ्यायची आहे. विदाऊट कपडा म्हणजे मॅचिंगचा जर असेल तर तो वापरायचा आहे खालच्या साईडने, कारण आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे सिंगल निघते वरच्या साईडने. 80 सेंटीमीटरला हा कपडा कमी असतो, त्याच्यामुळे हे पहा तुम्हाला सेंटीमीटरही दाखवते. तर हे पहा, तर 77 भरत आहे इथे, 77.5. तर 80 सेंटीमीटरलाही हा कमी आहे, पाहू शकतात इतका कमी आहे हा ब्लाऊज. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो क्रॉसपट्टीला विदाऊट कपडा सेम असेल तर लावू शकता. इथे आपल्याला काजी बटन पट्टी काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला पायपिंगच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत क्रॉसमध्ये आणि हा जो कपडा आहे तो तुमचा राहू शकतो. तर ॲडजस्ट होत असेल तुम्हाला तर इथे तुम्ही जोड दिला दोन्ही साईडने तर तुम्हाला इथेही क्रॉस पट्ट्या निघू शकतात. पण आपल्याला कमरपट्टी, साधा ब्लाऊज पीस असतो, कमरपट्टीला सुद्धा आपल्याला कपडा लागतो, त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो क्रॉसपट्टीला दुसरा कपडा वापरू शकतात. तर हे पूर्ण मी आता कटिंग करून घेते. आता मी याच्यामध्ये गळ्याच्या पट्ट्या काढून घेत आहे. एक एक इंचाच्या क्रॉसमध्ये गळ्याच्या पट्ट्या काढून घेत आहे. 4 पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. या पद्धतीने या 4 पट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये मी काजी बटन पट्टी जी आहे ती काढून घेणार आहे. काट आहे त्याच्यामुळे मी शक्यतो 1.5 इंचाच्या काढून घेणार आहे, काट आहेत त्याच्यामुळे. आणि इथे कमरपट्टी याला मी जॉईंट देणार आहे. तर या पद्धतीने 1.5 इंचाची मी कमरपट्टी जी आहे ती काढून घेतलेली आहे. आणि पाठीचा गळा जो आहे तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही अगदी 5-10 मिनिटात तुम्ही ब्लाऊज कट करू शकता अशा रीतीने. थोडक्यात तुम्हाला माहिती सांगायची असते, त्याच्यामुळे व्हिडिओ मोठा होतो, पण शक्यतो 5-10 मिनिटात तुमचा ब्लाऊज जो आहे तो कट करून तुम्ही कस्टमरचा ब्लाऊज असो, तुमचा स्वतःचा ब्लाऊज असो, 1 तासात कंप्लीट करू शकतात. तर या पद्धतीने हा 36 साईजचा पेपर पॅटर्न वापरून मी हा कस्टमरची पॅकिंग आहे त्याच्यातलंच तुम्हाला काढून दाखवलेला आहे. तर या पद्धतीने हा पूर्ण मी कट केलेला आहे. याचा मी व्हिडिओ ही शूट करणार आहे, शिवते कशी, परफेक्ट फिटिंग बसते का कशी हे मी शूट करणार आहे आणि उद्या हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर उद्याचाही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला पाहिलं म्हणजे ज्या मैत्रिणींनी आजचा व्हिडिओ पाहिला आहे ते उद्या तुम्हाला दिसेलच की हा साधा ब्लाऊज आहे लाल कलरचा, तो परफेक्ट फिनिशिंगमध्ये बसला का नाही हे पाहण्यासाठी उद्याही व्हिडिओ पहा. तर चला मैत्रिणींनो, आज व्हिडिओ इथे स्टॉप करू. तोपर्यंत काळजी घ्या, पुढील व्हिडिओमध्ये भेटू.